पाणी दिलंय मी आतमध्ये.
हम्म. काय खाते आता? टी शर्ट कपडे खात बसली का? खायचंय का ते? मग काय म्हणली? कुठे वज बांधायचं?
वज बांधाय नाही आत्या.
मग
असं चुंडायलाय.
हे का? हेच का? अयो हे काय रताळी काय गाई? ते पलीकडलं काय? ह्यात काय
माझाच व्हिडिओ काढशील <laughs> काय येडमाटी दे दिसत.
येतंय का बार द्यायला मला बघ.
हम्म. हम्म. धर धरते वाफा भरत पटकन परत. अगं ते भिजलं ग, भिजलं भिजलं. ह्या वाफ्यानं बाहेर देशील का दोन?
कोणत्या?
वाफ्या वाफ्या बाहेर.
आणि ह्याच्यावरती
हे भिजावले.
हा
मला घास कापायचा आहे ना, एवढाच आणते कापून.
आता कोणत्या देऊ? ह्या का घास कापलेल्या? मला पाणी उतरवलंय. झाली का साई आंघोळ? नो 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 झाली का? का अरे आंघोळ नाही करायची का तुला? चल आपण दोघ करू, चल की.
मला मुलगी करायची.
आ?
मुलगी करायची.
कशात?
मम्मी, बाजूला व्हा.
चल की साई, चल. कोण आहे?